ते हिंदीतल्या दोन ओळी लक्षात ठेवायच्या, आता सांगितलेल्या. दो जलचर, दो भूचर, दो विप्र, दो राजा, बौद्ध कलंकी अवतार हुए भक्त जनों के काजा. दो जलचर, जलचर म्हणजे पाण्यात दोन अवतार झाले, मत्स्य आणि कूर्म. दो भूचर म्हणजे वराह आणि नरसिंह. दो जलचर, दो भूचर, दो विप्र, दोन ब्राह्मणाच्या वेशामध्ये अवतार झाले. त्यांच्यावर बी मी व्हिडिओ परवा आपली परशुराम जयंती झाली ना, त्यामध्ये दोन देव ब्राह्मणाचे अवतार देवाने घेतले, एक वामन आणि दुसरा परशुराम. दो विप्र दो राजा, राम आणि कृष्ण, बौद्ध कलंकी अवतार हुए भक्त जनों के काजा. या विषयावर जर मी बोलायला लागलो तर तीन साडेतीन तास लागतात, वेळ आपल्याकडे कमी आहे. पंक्तीमुळे तरी आम्ही कंप्लीट पाचला सुरुवात केली, कारण दिलेला वेळ आपण पाळला पाहिजे या मताचा मी आहे. आणि आता अखंड हरिनाम सप्ताहातली सेवा असल्यामुळं वेळेचं बंधन पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला कधी वाटलं नवीन विषयावर ऐकावं तर आता कंधारेवाडीला नऊ तारखेला आहेच मी कंधारमध्ये. जिथं कुठं मी महाराष्ट्रात जातो तिथले प्रत्येक प्रवचन व्हिडिओ मी टाकतो, इथंच बसून ऐकावं असं काही नाहीये. मला अभिमान वाटतो की आमच्या गावात उद्धवराव असतील, आमचे बंधू भागवत सगळ्या कार्यक्रमांचं निवेदन करतात, योगीराज आहे, प्रल्हाद महाराज आहेत, लहू महाराज आहेत, आमचे प्रवीण महाराज तर सगळ्या गावाचं नाव भागवत कथेमध्ये सगळीकडे करतायत. ही नवी पिढी, ब्रह्मदेवांना जरा अडचण आली नाही, त्यांचे सुद्धा खूप व्हिडिओ येत होते. गाव समृद्ध होतंय एका अर्थानं, आणि दुसऱ्या अर्थानं असेही वातावरण आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. थोडस राग येईल तुम्हाला, पण व्यसनावर मी कोळवाडीला बोललोय, देवकरचं प्रवचन होईपर्यंत युट्यूबवर टाकलं नाही, आता मात्र गेल्यानंतर टाकणार आहे. ऐकून राग राग करायचं नाही, जे खरं आहे ते मी व्यसनाबद्दल मानले. देवकऱ्यात का बोललो नाही त्याची काही कारण आहेत, पण कोळवाडीला मात्र त्यांचे कान उघडले की एका ओवीवर बोललोय मी. तैसा विषया लागी उडी घाली तसे जळतीये आगी, व्यसनांची अंगी लेणी मिरवी, या ओवीवर बोललोय. माऊलींनी सांगितलं अज्ञानी कोण आहे? ज्याच्या जीवनामध्ये विषयाला महत्व आहे आणि ज्यानं व्यसनाला जवळ केलंय त्याच्या इतका अज्ञानी कोणीच नाहीये. आणि मग व्यसन कसे वाईट आहेत, संतांनी व्यसनाबद्दल काय काय म्हटलंय, खूप मी त्याच्यामध्ये प्रमाण घेतलेले आहे. सेना महाराज म्हणतात, गांजा भांग आपू सेवू नका सुरा, गांजा भांग आपू सेवू नका सुरा, दारिद्र्य संसारा दारिद्र्य संसारा अनागते धन जाय आब्रू हिन होय बल, धन जाय आब्रू हीन होय बल. शरीराचे हाल, शरीराचे हाल दुःख होई, धन जाय आब्रू हीन होय बल. फार सुंदर लिहिले हो संतांनी. तुकडोजी महाराजांच्या वरती आमचे उद्धवराव बोलतात. तुकडोजी महाराजावर सहा व्हिडिओ टाकलेत मी. तुकडोजी महाराज काय म्हणतात बघा. तुकडोजी महाराज म्हणतात हे माणसं दिवसभर काम करतात आणि घरी येऊन दारू पिऊन येतात, बायकोला मारतात. कितीतरी गावातले लोक आत्महत्या करून मेलेत ना पिण्याच्या ह्याच्या त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये. जाऊ द्या, कधीतरी आपण आम्हास आम्ही पुन्हा पाहावे काढून. आज माझा तो विषय नव्हता. तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की जो कोणी आपला गुरु असेल, जो म्हणजे कोण, आपले मोतीराम महाराजच गुरु आहेत, आपले मारोतराव महाराजच गुरु आहेत, दुसरं काही करायचं नाहीये. दररोज मोतीराम महाराजांची, मारोतराव महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि उठल्याबरोबर त्यांचं स्मरण करा. मग कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय येऊने त्याला सांगा जोजी, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. तुम्हाला नामदेव महाराजांची कथा माहिती आहे ना? आता ते सांगायला आपल्याकडे कुठे वेळ. देवाला दररोज बोलणारे रामकिशनराव नामदेव महाराज, पण ते सुद्धा कच्चे ठरले ब्रह्मदेवा. का हो? मुक्ताबाई म्हणले ना त्यांच्याबद्दल नऊ महाराज कोणता अभंग आहे? वयाच्या विसाव्या वर्षी माऊलींना भेटायला आळंदीला गेले कोण? नामदेव महाराज. आणि अहंकार अंगामध्ये, मी देवाला बोलतो, देव माझ्या म्हणेल ते खातय, देव म्हणेल तिथं बसतय, आणि ह्या भावाला मी नमस्कार करू होय, ह्याला बोलू होय. कुणाच्या मनामध्ये अहंकार आला? आणि मुक्ताबाईनं ओळखलं. मुक्ताबाई म्हणाल्या, अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार गेला नाही. अरे म्हणजे देवाच्या सोबत बसायला, देवाबरोबर बोलायला आणि तुझा अहंकार काही गेला नाही. आणि मग संत संमेलनामध्ये गोरोबा काकाला बोलवलं. परवा त्यांची जयंती पुण्यतिथी झाली, व्हिडिओ टाकलाय मी. आणि त्या गोरोबा काकांना सांगितलं, म्हणले जरा तुमच्याकडे थापट नाही, इथं कच्च पक्क कोण आहे बघा. आता विस्तार करत नाही. थापटनं घेतलं आणि सगळी परीक्षा घ्यायला लागले. टणकन वाजवायचं, चोखोबाच्या वाजविलं म्हणले पक्का आहे, है की नाही? आणखीन कोणाच्या वाजविलं म्हणले पक्का आहे. आणि नामदेवाच्या डोक्यावर वाजविल्यावर भदा आवाज आला. भदा आवाज आल्या आल्या म्हणले गोरोबा काका म्हणले, अरे नाम्या कच्चा, नाम्या कच्चा. ऐकल्याबरोबर डोळ्यामध्ये पाणी आलं. तसेच सभेत अपमान झाला म्हणून पळत गेले. पांडुरंगाच्या समोर जाऊन म्हणले, देवा अरे दररोज तुला माहित आहे का, एवढा एवढा होतो, बाप गावाला गेला होता दामाजी बाबा, आणि त्यावेळेला बाबानं मला नैवेद्य घेऊन यायला सांगितलं होतं, आणि त्या वयात नैवेद्य घेऊन आलतो आणि तुला म्हणलं होतं नैवेद्य खाय. तेव्हापासूनची आपली दोस्ताना आहे. तेव्हा म्हणलं होतं की नाही, घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्या विठ्ठला. आपण नेहमी पंक्तीमध्ये म्हणतो की नाही, केशवा माधवा गोविंद गोपाळा, जेवी तू कृपाळा पांडुरंगा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तू वा कृष्णा पांडुरंगा, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नरहरी पांडुरंगा. ऐसी ग्लानी करिता विठ्ठल पावला, आणि नैवेद्य जेवला जेविला नाम याचा. तवापासून आहे म्हणले आपली ओळख. आणि हे म्हणाले म्हणले मला कच्चा, देवा न्याय करा तुम्ही. आणि देवाने सांगितलं खरं सांगू का म्हणले नामा, गुरु केल्याशिवाय पक्क होताय होणार रे बाबा, गुरु करावं लागते. मला कुठं करावं? ले जा औंढ्याला इसोबा खेचर आहेत. जे इसोबा खेचर नामदेव माऊलींना त्रास दिला ज्या इसोबा खेचरने, हे इसोबा खेचर दुसरे नाही आहेत, नामदेव ज्ञानेश्वर महाराजांचं पीठ मातीत कालवणारे इसोबा खेचर. पण ते गुरु झाले कुणाचे? नामदेवरायांचे. आता कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग शेवटी तुम्हाला माहिती आहे की ते गेले, तिथं पिंडीवर पाय ठेवले होते, ते सगळी कथा तुम्हाला माहिती आहे. आणि विसोबा खेचरांचा आशीर्वाद मिळाला आणि नामदेव पक्क मडक झाले. आणि मग त्यांची परीक्षा घ्यायला देव आले. कशाच्या रूपात? कशाच्या? कोणत्या गावचे? बोर्डेकरांनी बरोबर सांगितलं. काल सोनवणे गुरुजी आले नाहीत म्हणून त्याची जरा भरून काढलं त्यांनी एका वाळ्यात, बरोबर आहे. कवा आले देव? जेवाय बसले सगळं कुटुंब घरामध्ये, कुत्रा अचानक घरात आलं आणि नामदेव महाराजाच्या ताटातली भाकरी घेतली. कुत्र काय केलं? भाकरी घेऊन पळालं. आणि त्या वेळेला तुम्हाला माहिती आहे, जेव्हा भाकर घेऊन पळालं, नामदेव महाराज त्याच्या पाठीमागे लागले. नामदेव महाराज त्याच्या पाठीमागे लागले. वर्णन आलेलं आहे संतांचं, एवढ्या दोन ओळी सांगतो आणि थांबतो. हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागला स्वाना पाठी.
आहे का अभंग? अरे बाबा म्हणले, कुत्र म्हणले नसतील. खरं हो, या मोठ्या माणसांची भाषा कशी असते बघा. माऊलींनी, मी एका ओळीवर बोललोय, साचा आणि मवाळ मितुलय आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी कुत्र्याला योगीराज कुत्र म्हणाय नाही, ग्राम सिंह म्हणले. कुत्र म्हणलं तर त्याच्या मनाला वाईट वाटेल की कुणाला आता हे बस बे कुत्र्या म्हणल्यास कसं वाटतंय? त्याच्या मनाला वाईट वाटेल म्हणून माऊलीने त्याला काय म्हणलंय बाबूस? ग्रामसिंह. काय भाषा असते मोठ्या माणसांची बघा. काय सांगत होतो मी तुम्हाला? आता त्या कुत्र्याच्या माग भाकर घेऊन निघाले कुत्र, आणि तुपाची वाटी घेतली नामदेव महाराजांनी, आणि त्या कुत्र्याच्या माग लागले तर म्हणाले वाटी घेऊन, हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागला स्वाना पाठी, तूप घेगा जगजेती, कोरडी रोटी का खासी. मला आता पहिला नाम्या समजायलायस होय, फसवा आलायस का, येडायस का? काय म्हणले, आता मला गुरुची कृपा झाली आहे, आता मला कळाले तू काही कुत्र स्वान नाहीयेस, असं खाऊ नको. अशी जर भाकरी खालास तर तुझं पोट कुटकुट करील, पोट दुखल. हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागला स्वाना पाटी, तूप घेगा जगजेटी, कोरडी रोटी खा खासी. आणि शेवटच्या दोन ओळी एवढं म्हणल्याबरोबर कुत्र्याचं रूप टाकलं कुण? देवानं. आणि देवाचं रूप घेतलं आणि देव म्हणू लागले, तव स्वान हसूनी बोलिले, नावा तुझ कैसे कळाले, येरू मने खेचरे उपदेशिले, सर्व ठाई विठ्ठल म्हणून जाणतेनी. गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री.